हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत puffsleeves कशा बनवायच्या परफेक्टली ते. तर इथे बघा, हा पूर्ण जो ब्लाऊज आहे तो मी ते स्टिच करून घेतलेला आहे. याच ब्लाऊजच्या आपल्याला बाही आता बनवायच्या आहे. तर या ब्लाऊजला मी पाठीमागे मटका गळा दिलेला आहे आणि पुढच्या साईडला प्रिन्स कट दिलेला आहे. ते इथे बघू शकता, पुढच्या साईडला आपण प्रिन्स कट दिलेला आहे. याची कटिंग जर तुम्हाला बघायची असेल तर मला तसं कमेंट करा, मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग सविस्तररित्या सांगेन. ते इथे बघा, हा ब्लाऊज आपण अर्धा रेडी करून ठेवलेला आहे. याची आता आपल्याला स्लीव्ज तयार करायचे आहे. तर स्लीव्हसाठी मी इथं कपडा काढून घेतलेला आहे आणि जी आपली खालची बॉर्डर असते ना ती पण इथं कट करून घेतलेली आहे. तर पूर्ण बाही कशी कटिंग करायची ते अगदी सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी जो आपला ब्लाऊज पीस आहे त्याच्यातली बॉर्डर काढून घेतलेली आहे, जी आपल्याला बाहीसाठी दिलेली असते. तर पफ स्लीव जेव्हा पण आपण शिव शिवण्यासाठी घेतो ते तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक तर बाहीची उंची किती ते लक्षात ठेवायचं, त्याच्यानंतर आपल्याला जी बॉर्डर आहे ती मोजायची आहे. तर आपली ही जी बॉर्डर आहे ती इथे बघू शकता पूर्ण पावणे पाच इंच आहे, कारण हे जी किनार आहे ते आपल्या खालच्या साईडला शिलाई मारून आतमध्ये जाते आणि हा पण जो वर अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवलाय तो पण वर शिलाईसाठी एक्स्ट्रा देतो. म्हणजे तयार आपली जी बाहीची खालची पट्टी तयार राहणार आहे लेसवाली ते किती राहणार आहे, पावणे पाच इंच, पाच पावणे पाच किंवा पाच इंच एवढं. तर पूर्ण ही जी बाही आहे ती साडे दहा इंचाची आहे, त्यातले पाच इंच मायनस केलं तर साडेपाच इंच आपलं शिल्लक राहतं. म्हणजे ही बॉर्डर खालची पाच इंचाची होईल आणि साडेपाच इंच आपल्याला जो आहे तो वरचा भाग घ्यायचा आहे. तर पाच इंच बॉर्डर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथं जो अस्तरचा कपडा आहे तो पण सेम बॉर्डर प्रमाणे इथं बघा डबल कट करून घेतलेला आहे. आपल्याला दोन बाहीसाठी दोन लागणार आहेत. ओके, इथे बघा बॉर्डर आणि अस्तर कटिंग कटिंग करून घेतलं आणि वरचा पाट हा आपल्याला किती साडेपाच इंच लागणार आहे. तर इथे बघा हा पण मी दोन बाहीसाठी घेतलेला आहे. तर आता मी फक्त तुम्हाला एकाच बाहीचं मेजरमेंट सांगते म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे बघा वरचा पाट आहे तो आपल्याला किती घ्यायचा आहे, साडेपाच इंच. तर इथं साडेपाच इंच आपल्याला तयार पाहिजे, पण इथं पण शिलाईसाठी अर्धा जातो आणि वर वर शिलाईचं बाही जोडण्यासाठी अर्धा इंच जातो, मग किती झालं साडेसहा इंच. आणि आपल्याला थोडासा पफ हवा असतो त्याच्यासाठी आपल्याला इथं अजून एक इंच वाढवून घ्यायचं आहे. नाही घेतलं तरीही चालेल, आता जे मी स्लीव्ज दाखवणार आहे त्याच्यात नाही घेतलं तरी चालेल, कारण स्ट्रेट प्लेटमध्ये आपण दाखवणार आहोत. पण नॉर्मली जर तुम्हाला कटिंग करायची असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला याप्रमाणे तुम्हाला इथं कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे वरचा जो पार्ट जेवढा पण तुमचा शिल्लक राहील ना साडेपाच इंच असेल तर त्याच्यात दोन इंच प्लस करून आपल्याला ही वरचा जो पीस असतो त्याची कटिंग करायची असते. ओके, आणि इथं आपण शेप नाही ओके, तर इथं मी टोटल जो कपडा घेतलेला आहे तो घेतलेला आहे साडेसात इंच. ओके, तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर इथं खालच्या साईडला आणि वरच्या साईडला दोन्ही ठिकाणी असा नॉच मारून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर इथे बघा, सॉरी कमी जास्त झालं, आणि इकडच्या साईडने बघा आपल्याला साडेसहा इंच सोडून द्यायचं आहे आणि इथून खाली इथून इकडे आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचं आहे. ओके, तर हे जे साडेसहा इंच आपण मार्किंग केलेलं आहे तिथं पण आपल्याला असे दोन कट मारून घ्यायचे आहेत. ओके, इथे बघा दोन्ही साईडला आता कट मारून घेतले. आता इथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचं आहे. तर टोटल जो कपडा घेतलेला आहे मी तो इथे बघा सोळा इंच आहे, सोळाच्या डबल झाला बत्तीस इंच. तर तुम्ही म्हणाल पफ स्लीव्हसाठी एकाच ब्लाऊज पीसमध्ये एवढा कपडा कसा काय काढला, तर ते पण मी तुम्हाला पुढचा जो आपला cutting आणि stitching चा व्हिडिओ आहे त्यात मी तुम्हाला सविस्तर सांगेल. ओके, ब्लाऊज पीसमधून पफ स्लीव्हसाठी एवढा कपडा कसा काढायचा ते. तर इथे बघा आता इथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचे आहे. ओके, आणि इथे बघा अशा प्रकारे एकसारख्या प्लेट द्यायला आपल्याला इथं चालू करायचं आहे. सेम याच पद्धतीने सगळ्या प्लेट्स आपल्याला इथं टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा एका साईडचे टाकून झालेले आहेत. सेम याच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडला पण आपल्याला अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर त्याच्या अगोदर तुम्ही इथं अशी इस्त्री पण करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट प्लेट सुद्धा टाकू शकता. एकदमच कडक कपडा असेल, हा खूप कडक आहे, तुम्ही डायरेक्ट इस्त्री केली तरी चालेल. अगोदर म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकायला इझी पडतं. तर हा कपडा खूपच कडक होता, याला काय प्लेट्स व्यवस्थित बसत नव्हते, त्यामुळे इथे बघा इस्त्री करून घेतली. आता आपण इझिली याला इथं शिलाई मारू शकतो. फक्त व्यवस्थित प्लेट अशा सेट करत जायचं. ओके, इथे बघा प्लेट्स आपल्या टाकून झालेले आहेत. ह्या जो पिना लावलेल्या आहेत ते काढून घेऊया. आता त्याच्यानंतर इथे बघा बॉर्डर आहे ती बरोबर मधोमध कट करून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाहीसाठी आपल्याला बरोबर सेम बॉर्डर मिळते. अस्तर पण मधोमध कट करून घेतलं. तर इथे बघा ही जी आहे ती बॉर्डरची आपली सरळ बाजू आहे आणि ही आहे ती उलटी बाजू आहे. आता सरळ बाजूला आपल्याला अस्तर अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायचं आहे. आपल्या शिलाई मारून झाली. आता अशी पलटी करायची आणि याच्यावर आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा दाब शिलाई मारून झाली. आता परत याच्यावर आपल्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही याला प्रेस पण करून घेऊ शकता. तर इथे बघा आपली बॉर्डर इथं तयार झालेली आहे. आता याला जोडायची. तर इथे बघा हे आहे आपली सरळ बाजू, ओके, आणि हे आहे आपली उलटी बाजू. तर आपल्याला जोडताना उलट्या बाजूने चालू करायचं आहे. तर इथे बघा ही उलटी बाजू आहे, त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि त्याच्या अगोदर आपल्याला हे जे प्लेट्स आपण दिलेले आहेत ना त्याचा मध्य काढून घ्यायचा, म्हणजे प्लेट्स आपल्या अजिबात सुद्धा इकडे तिकडे जात नाहीत, एकदम बरोबर येतात मधोमध. ओके, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे जे बॉर्डर आपण खालचे तयार केलेले आहे त्याचा पण असा मध्य काढून घ्यायचा, एकदम परफेक्ट असा. ओके, आणि ह्या हे निशाण आहे ते याच्यावर ठेवायचं व्यवस्थित असं आणि नंतर मग आपल्याला याला शिलाई मारायला चालू करायचं आहे. मारून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथून सरळ उचलायचं आणि ही ही जी किनार आहे ना त्याच्या अलीकडे आपण बघा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला होता तो असा आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि बरोबर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे अशी.
इथे बघा एकदम परफेक्ट अशी इथं आपली बाही दोन्ही साईडने एकदम फिनिशिंगमध्ये जोडून झालेली आहे. इथे सुद्धा आपण पॅक केलेला आहे, म्हणजे धागे वगैरे अजिबात निघत नाहीत. आता याला आपल्याला तुम्हाला लावायचे असेल तर इथं तुम्ही दोन्ही साईडला लेस पण लावून घेऊ शकता. आता आपण याला इथं लेस लावून घेऊया.
आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. इथे अशा प्रकारे फोल्ड करायची आहे. जशी आपण नॉर्मली बाहीची कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला कटिंग करायची आहे. तर अशा प्रकारे बाहीची कटिंग केल्यामुळे काय होतं, बाही आपली व्यवस्थित येते, अजिबात पुढच्या साईडला कुठे वगैरे येत नाही किंवा इकडच्या तिकडच्या साईडला जात नाही, एकदम परफेक्ट अशी आपली बाही जी आहे ती बसते. तर इथे बघा, आता आपली बाही तयार आहे साडे दहा इंच. तर वरच्या साईडला आपल्याला बाही जोडायला अर्धा इंच जाणार आहे. इथे बघा, अकरा इंच आपण मार्किंग करून घेऊया. इथे बघा, अकरा इंच मार्किंग केलं. इकडच्या साईडला पण अकरा इंच मार्किंग करून घ्यायचं आणि कॅप आपण घेणार आहोत साडेतीन इंच. साडेतीन इंच, तीन इंच घेतली असती तरी चालेल, कारण चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. पण जर आपण कॅप जास्त घेतली कारण एक इंच आपण टॉपसाठी एक्स्ट्रा घेतलेलं होतं. ओके, इथे बघा साडेतीन इंच कॅप घ्यायची आणि त्याच्यानंतर आठ इंच आपला इथे बघा मुंडा आहे आणि साईडला दीड इंच इथे आपल्याला जशी मार्जिन आहे आपल्याला दीड इंच अशा प्रकारे मार्किंग करून इथे परफेक्ट असा आपल्याला इथे बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, आणि हा जो शेप आहे तो इकडच्या साईडला पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या ओपन होणार नाहीत.
तर आता याच्यावर आपण शिलाई मारून घेऊया. फक्त प्लेट्स पासूनच शिलाई द्यायला चालू करायची, पूर्ण ह्याला शिलाई द्यायची काही गरज नाही. तर इथे बघा आता बाही कटिंग करून झालेली आहे एकदम परफेक्ट अशी, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली बाही इथं बनून तयार झालेली आहे. बाहीचा शेप देऊन झालेला आहे. आता दंडघेराचा माप टाकून साईजनुसार बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे सगळ्यात अगोदर दंडघेराचं माप टाकायचं हाफ, तर दंडघेर आहे दहा इंच, त्याचा हाफ पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं होतं तेवढं मार्किंग करून घ्यायचं आणि अशी तिरकी लाईन जोडून बाकीचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण बाही कटिंग आणि स्टिचिंग करून झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.